नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. साडीमध्ये स्मार्ट व स्टायलिश दिसण्यासाठी आपल्या लुकप्रमाणेच योग्य साडीची निवड करणे देखील तितकेच महत्त्वाचे असते. आणि सध्या फक्त हेवी डिझायनर साड्यांमध्येच नाही, तर अगदी डेलीवेअरच्या साड्यांमध्ये सुद्धा रोजच ट्रेंडी आणि नवनवीन पॅटर्न्स पाहायला मिळत आहेत. साडीमध्ये स्टायलिश व मॉडर्न दिसण्यासाठी हेअरस्टाईल, मेकअप, ॲक्सेसरी, त्याचप्रमाणे तुमची साडी ही देखील जर ट्रेंडी फॅशनची असेल तर तुम्हाला स्मार्ट आणि मॉडर्न दिसण्यास मदत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साडीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये जॉर्जेट फॅब्रिकची ही फॅन्सी साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. ही साडी दिसायलाही आकर्षक आणि ट्रेंडी आहे आणि लाईट वेट असल्यामुळे नेसण्यासाठी देखील तितकीच कम्फर्टेबल आहे. या साडीवर स्प्रे प्रिंट केलेली असल्याने ही साडी अजूनच आकर्षक वाटते. या लेटेस्ट साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स बघायला मिळतात आणि यातील सगळेच कलर खूप सुंदर आहेत. डेली वेअरसाठी किंवा रोजच्या वापरासाठी आपण नेहमीच लाईट वेट आणि मऊसूत कापडाच्या साड्यांची निवड करत असतो. डेली वेअरसाठी जर तुम्हाला एखादी ट्रेंडी साडी हवी असेल तर ही साडी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि या साडीसोबतच खूप आकर्षक असा डिजिटल प्रिंटेड सॅटिनचा ब्लाऊज देखील दिलेला आहे. या साडीची किंमत ही आठशे ते नऊशे रुपयांच्या दरम्यान आहे. ही साडी व्हायब्रंट लुकमध्ये असल्याने तुम्ही ती सिंपल पार्टी फंक्शनसाठी देखील वापरू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये आपण मोरपंख मंगळसूत्र हा मंगळसूत्राचा नवीन प्रकार पाहिला. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.